बातमी आहे मोदींच्या सभेची. पंतप्रधान Narendra Modi यांची उद्या रामटेक लोकसभा मतदारसंघामध्ये प्रचार सभा आहे. कन्हान इथे या सभेची तयारी जोरदार सुरू आहे. नागपूरचे उमेदवार नितीन गडकरी, रामटेकचे शिंदेच्या शिवसेनेचे उमेदवार राजू पारवे आणि भंडारा गोंदियाचे उमेदवार सुनील मेंढे यांच्या प्रचारासाठी या सभेचं आयोजन करण्यात आलं आहे. पण पंतप्रधान Modi यांच्या सभेवरती पावसाचं सावट आहे. पावसाच्या सावटामुळे वॉटरप्रूफ डोमची उभारणी करण्यात आली आहे. सभास्थळाचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे यांनी.
लोकसभा निवडणुकीसाठी पहिल्या टप्प्यातील मतदान एकोणवीस तारखेला पार पडणार आहे आणि यासाठी पंतप्रधान Narendra Modi जे आहेत ते आता उद्या कन्हानमध्ये पोहोचणार आहेत. नागपूर, रामटेक, त्याचबरोबर भंडारा, गोंदिया या तीन लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवारांच्या प्रचार जी सभा आहे ती नागपूरच्या कन्हान या परिसरामध्ये आयोजित करण्यात आलेली आहे. कन्हानमध्ये ही सभा होणार आहे. कन्हानच्या ब्रुकबॉन्ड मैदानामध्ये ही सभा आयोजित करण्यात आलेली आहे आणि तयारीचं जे काम आहे ते आता अंतिम टप्प्यात पोहोचलेलं आहे. अ, मोठ्या प्रमाणात लोक इथे येतील, नागरिक इथे येणार आहेत. तीन मतदारसंघाची ही प्रचार सभा इथे आयोजित करण्यात आलेली आहे. कालच जी होती, कालची जी प्रचार सभा होती ती चंद्रपूरमध्ये आयोजित करण्यात आलेली होती. गोंदिया, अ, च-, गडचिरोली आणि चंद्रपूर या मतदारसंघासाठी आयोजित करण्यात आलेली होती. त्या दोन मतदारसंघाच्या सभेनंतर जी आहे ते आता उर्वरित तीन जे मतदारसंघ आहेत म्हणजे रामटेकचे शिवसेनेचे उमेदवार राजू पारवे, नागपूरचे भाजप उमेदवार नितीन गडकरी आणि भंडारा गोंदियाचे उमेदवार भाजपचे सुनील मेंढे यांच्या या तीनही एकत्रित अ, प्रचारासाठी ही सभा आयोजित करण्यात आलेली आहे. संध्याकाळच्या सुमारास पंतप्रधान Narendra Modi या ठिकाणी येणार आहेत. पंतप्रधान Narendra Modi यांच्यासोबतच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे देखील या सभेला उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे आता पंतप्रधान Narendra Modi या सभेच्या माध्यमातून काय बोलतात याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. कॅमेरामॅन मंगेश हस्तकसह जितेंद्र शिंगाडे, pudhari news, Kanhan, Nagpur.